लग्न झालं, पण नातं नाही. ती रोज वाट पाहायची आणि तो रोज नजर चुकवायचा. ती नवऱ्यावर प्रेम करायला लागली आणि त्याचं हृदय उशिरा का होईना पण तिच्यासाठी बदललं. हे आहे त्यांचं प्रेम, जे लग्नाच्या शेवटी नव्हे तर शेवटच्या धक्क्यात सुरू झालं. माझं नाव सिया. लग्नाला आज 6 महिने झालेत. हो, माझं आणि आरवचं लग्न एक अरेंज मॅरेज होतं. तो एक सुसंस्कृत, शिकलेला, चांगल्या घरातला मुलगा होता आणि मी प्रेम करण्यासाठी तयार असलेली एक साधी मुलगी. पण लग्नाच्या पहिल्याच रात्री त्याने मला सरळ सांगितलं, हे फक्त एक जबाबदारीचं लग्न आहे सिया. मला यात प्रेम, भावना यांच्याशी काही घेणं देणं नाही. मी सुन्न झाले, पण हसले, कारण तेव्हाही मला वाटलं शक्य आहे मी त्याचं मन जिंकू शकते. पण काही गोष्टी इतक्या सोप्या नसतात ना. प्रत्येक दिवशी मी त्याच्यासाठी काहीतरी करत राहिले. कधी आवडतं जेवण, कधी त्याच्या वेळेचा विचार, कधी त्याच्या थकलेल्या चेहऱ्यावर हास्य यावं म्हणून.